shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शेतात काम करत असताना विजेच्या धक्क्याने शेतकऱ्याचा मृत्यू झाला. 15 मे रोजी दुपारी 3 वाजच्या सुमारास ही घटना घडली. विनायक पिराजी निमसे असे मयत शेतकऱ्याचे नाव आहे. विनायक निमसे हे त्यांच्या शेतात काम करीत असताना त्यांना विजेचा धक्का बसून ते बेशुद्ध झाले. त्यांचा मुलगा प्रमोद विनायक निमसे याने शासकीय रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्यांना तपासून ते उपचारापूर्वीच मयत झाल्याचे घोषित केले. कत्तलीसाठी आणलेल्या गोवंश जनावरांची सुटका स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने केली. शहरातील झेंडीगेट भागात ही कारवाई करण्यात आली असून तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार गणेश भिंगारदिवे, संतोष खैरे, बाळासाहेब नागरखोजे, अशोक लिपणे, शिवाजी ढाकणे, भगवान थोरात या पथकाने छापा टाकून कारवाई करताना एक व्यक्ती पळून गेला. आरोपी सलीम मुसा शेख, जाहिद कुरेशी या दोघांना ताब्यात घेतले. समाज कल्याण विभागाचा निधी मागासवर्गीय समाजाच्या विविध योजना राबवण्यासाठी व मागासवर्गीय समाजाचा सर्वांगीण विकासासाठी राखीव ठेवलेला असतो. हा निधी इतर खात्यात वर्ग न करता समाजाच्या विविध योजनेसाठी वाटप करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन राष्ट्रीय कर्मचारी संघाच्या वतीने जिल्हा प्रशासनाला देण्यात आला. MyTrip.com कंपनीचे नाव वापरून जास्तीचे पैसे देण्याचे व कमिशन मिळवून देण्याचे आमिष दाखवीत अहिल्यानगरमधील व्यावसायिकाची 23,70,000ची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हा प्रकार 8 ऑगस्ट ते 7 ऑक्टोबर 2024 दरम्यान घडला. योगी महेंद्र सबलोक असे फसवणूक झालेल्या व्यावसायिकाचे नाव असून या प्रकरणी मुंबईच्या 3 जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात खरीप हंगामापूर्व आढावा व नियोजन बैठकीत शेतकऱ्यांनी कृषी केंद्राकडून खतांची लिंकिंग, भेसळयुक्त बियाणं, अधिकाऱ्यांची कार्यालयातील अनुपस्थिती, सौरपंप योजनेतील दिरंगाई, कृषी योजनेतील तांत्रिक अडचणी, कालबाह्य योजना आदी समस्यांचा पाढा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासमोर वाचला. यावेळी पालकमंत्र्यांनी प्रत्येक कृषी केंद्राबाहेर बियाणे व खते यांचा पुरवठा व शिल्लक साठा दर्शवणारा फलक लावला. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कृषी केंद्रावर कठोर कारवाईचे निर्देशही यावेळी त्यांनी दिले.
शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.